व्हनाळी तालुका कागल इथं आपल्या कुटुंबातील कोणताही सदस्य मयत झाल्यास त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ वृक्षारोपण करून त्या व्यक्तीची रक्षा नदी किंवा ओढ्यामध्ये न सोडता लावलेल्या वृक्षांना घालण्याचा संकल्प ग्रामस्थांनी केलाय. 31 मे रोजी आकस्मिक मृत्यू झालेला राष्ट्रीय क्रीडापटू ओजस उर्फ तन्मय सचिन कळंत्रे याच्या स्मृतिप्रित्यर्थ आज वृक्षारोपण करून त्याची रक्षा झाडांना घालण्यात आली. व्हनाळी इथल्या बॉक्सिंग खेळामध्ये राष्ट्रीय पातळीवर 3 वेळा सुवर्णपदक पटकावत आणि 6 वेळा राज्य पातळीवर सुवर्णपदक पटकावत आपल्या गावचं नाव रोशन केलेला खेळाडू ओजस उर्फ तन्मय सचिन कळंत्रे याचं दिनांक 31 मे रोजी पुणे इथं दुचाकीवरून पडून अपघाती निधन झालं. व्हनाळी इथल्या वृक्षमित्र आणि त्यांच्या कुटुंबियांनी त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ त्याच्या वयाइतकीच म्हणजेच 20 वृक्षांचं गावातील मराठी शाळेच्या पटांगणामध्ये आणि स्मशानभूमी इथं वृक्षारोपण करून ओजसची रक्षा सर्व झाडांना घातली. वृक्षारोपण करण्यासाठी चुलते राजेंद्र कळंत्रे, मामा उपसरपंच ओंकार कौदाडे, ओजसचे प्रशिक्षक प्रशांत मोटे, वृक्षमित्र सुभाष पाटील, संदीप कौंदडे, प्रभाकर पाटील, राजेंद्र जांभळे, अक्षय चौगुले, नेताजी कळंत्रे, दत्ता दंडवते, कुंभार सर, प्रकाश कुळमोडे, महेश कौंदडे, आकाश रांगोळे, संजय वाडकर, प्रदीप जाधव, सुनील जाधव, रवींद्र जाधव, जगदीश वाडकर, डॉक्टर उत्तम जाधव, पांडुरंग पाटील उपस्थित होते.